हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूपच सुंदर सोप्या अशा ट्रिक्ससह काच बटनपट्टी किंवा आपण त्याला hook loop Patti असंही म्हणतो, तर ती लावायला शिकणार आहोत. तर बघा, इथं मी ब्लाऊज घेतलेला आहे स्टिच केलेला, पूर्ण क्रॉसपट्टीपर्यंत आपलं स्टिचिंग झालेलं आहे आणि आता आपण काच बटनपट्टी जोडून घेणार आहोत. तर याचे सगळे व्हिडिओ म्हणजे आपण कटोरी जोडण्यापासून ते क्रॉसपट्टी जोडूपर्यंत सगळे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर इथं बघा, मी काच बटनपट्टी किंवा हुक आणि लूप पट्टी जोडण्यासाठी अस्तरच्या पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तर अस्तरची पट्टी ही हुक पट्टीसाठी किंवा आपण बटन पट्टी म्हणतो, तर त्या बटन पट्टीसाठी थोडीशी जास्त रुंदीची आपल्याला काढायची आहे, कारण ती पट्टी तयार झाल्यानंतर 0.75 ते 1 इंच इतकी झाली पाहिजे बघा. आणि ही आहे हुक पट्टी किंवा आपण काजपट्टी म्हणू शकतो. तर ही काजपट्टी आपल्याला काढायची आहे एका बाजूला काठ असलेली. तर आपण आज आता सुरुवात करूया आपल्या शिवणाला. तर पहिल्यांदा आपण नेहमीप्रमाणे डावा भाग घ्यायचा आहे जोडण्यासाठी. तर ही जी जास्त रुंदीची पट्टी आहे ती आपण पहिल्यांदा डाव्या बाजूला लावून घ्यायची आहे. तर आपली इथं बटन्स येणार आहेत किंवा आपण म्हणू की हुकचे जे लूप असतात तर ते ह्या बाजूला येणार आहेत बघा. मी नेहमी ह्याच बाजूला लूप हे करत असते. तर पट्टी जोडताना बघा, वरती आपल्याला कमीत कमी एक अर्धा किंवा पाव इंच इतकं पट्टी एक्स्ट्रा सोडायची आहे गळ्याच्या आकारासाठी, ठीक आहे. आणि आपल्याला एकदम ओढाताण न करता एकदम आपल्या एका सरळ लाईनमध्ये आपल्याला कटोरीचा जर गोल आकार असतो तो तिरक्या कापडात असतो बघा, तर तो तिरका असतो आणि एकदम ओढून लावले की सुरकुतल्यासारखी पट्टी होते किंवा गोळा झाल्यासारखी होते. तर ओढून न लावता अबदार एकदम आपण हाताने एकदम व्यवस्थित ठेवायचं आहे. आणि क्रॉस पट्टीपर्यंत जोडून झालं की मी तुम्हाला दाखवते कोणता आपल्याला पॉईंट बघायचा आहे बघा, एकदम लक्षात ठेवायचा आहे. तो म्हणजे तुम्हाला मी काढून दाखवते मशीनमधून की बघा, इथं क्रॉसपट्टीची जी शिलाई आहे तर ती शिलाई जरासा कोपरा असल्यामुळे ती आत जाते बघा, म्हणजे एकदम थोडीसंच शिलाईमध्ये सापडतं आणि ते नंतर ना उसवत जातं आपण जसा ब्लाऊज वापरेल तसं. तर तसं न होऊ नये यासाठी त्या शिलाईला मी कसं ओढून घेत आहे बघा दोऱ्यांनी, म्हणजे दोरे आपण लगेच कट करून काढायचे नाही आहेत. तर तो जो दोरा मी शिल्लक ठेवलेला आहे तर तो ओढून व्यवस्थित तो पॉईंट आपल्याला शिलाईमध्ये एकदम व्यवस्थित परफेक्ट पद्धतीनं घ्यायचा आहे बघा. पाव इंच इतकं मी मार्जिन सोडलेलं आहे, जास्त मार्जिन आपल्याला घ्यायचं नाही आहे शिलाईमध्ये. आणि शेवटी आपल्याला आणखी एक अर्धा ते 1 इंच कापड शिल्लक सोडायचं आहे बघा पट्टीला, कारण आपण आत दुमडून त्याचं फिनिशिंग करणार आहोत. तर इथं बघा सरळ लाईनमध्ये तुम्हाला कुठेही तिरकं किंवा गोळा झाल्यासारखी पट्टी दिसत नाही आहे, एकदम स्ट्रेट लाईनमध्ये आपल्याला जास्त ओढाताण न करता ही पट्टी लावून घ्यायची आहे. पहिली टीप झाल्यानंतर आता आपल्याला दुमड घालून दुसरी टीप घालायची आहे. तर दुसरी टीप कशी घालायची बघा, तर कापड एकदम कमी घेतलं तर आपली इतकी जाड ही पट्टी होत नाही आणि आपण जर ब्लाऊज पीसचा पट्टी घेतली तर ती थोड्याच दिवसात खराब होऊन जाते, किसून जाते लगेच बघा, हुक लागून लागून ती पट्टी किसून जाते. तर तसं न करता आपल्याला अस्तरच्या पट्ट्या मी नेहमीच वापरते, तर अस्तरची पट्टी वापरायची आहे. आणि शिलाईमध्ये किती मार्जिन घ्यायचं आहे बघा, जास्त मार्जिन घ्यायचं नाही आपल्याला, जास्त दुमड कटोरीवरती घ्यायची नाही आहे. एकदम आपण आता जेवढं मार्जिन ठेवलं होतं तर तेवढंच मार्जिन आपल्या त्याच टिपेवर आपली दुसरी टीप आली पाहिजे याची काळजी घ्यायची आहे बघा. म्हणजे आपली जी पट्टी आहे आता आपण बटन पट्टी किंवा जी लूप पट्टी करणार आहोत तर ती जास्त रुंदीची होईल अशी काळजी घ्यायची आहे. कारण जर आपण एकदम छोटीशी कमी रुंदीची घेतली तर आपला गळा एकदम ओढल्यासारखा होईल बघा समोरचा भाग. तर त्यासाठी आता सिम्पलीमध्ये आपल्याला एकदम सुंदर फिनिशिंगसह म्हणजे एकाच लाईनमध्ये टीप ही सुंदर दाबटीप मारून घ्यायची आहे. आणि आता बघा शेवटी मी दुमड घातलेलं आहे, एक्स्ट्राचं जे अस्तरचं कापड होतं ते आतमध्ये दुमडून त्यावरून टीप घेतलेली आहे. तर इथं मी शेवटी दाब टीप घेतलेली नाही आहे बघा. तर ती का घेतली नाही आहे, तर आपण आता हुक ह्या ब्लाऊजला हुक आहेत त्यामुळे मी प्रत्येक ठिकाणी हुक लावणार आहे. तर आपलं जेव्हा हुकची शिलाई येईल तर तेव्हा हुकचं जे तोंड असतं ते उघडण्यासाठी आणखी सगळी शिलाई आपल्याला उसवावी लागते बघा इथली. तर ती उसवायला आणखी पुन्हा लागू नये तर त्यासाठी मी आपल्याला दाबटीप जी द्यायची आहे म्हणजे लॉकची टीप द्यायची आहे ती आडवी द्यायची आहे बघा. तर इथं मी तुम्हाला ड्रॉ करून दाखवते. असं आपलं लूप येणार आहे हुक्काचं त्रिकोणमध्ये, त्रिकोण त्रिकोण लूप आपण करायचे आणि ह्या टिपेला म्हणजे ह्या ठिकाणी आपल्याला लॉक करून घ्यायचं आहे बघा तिरकी टीप मारून, म्हणजे आपली पट्टी एकदम लॉक होऊन जाते आणि सुंदर फिनिशिंगही येतं बघा. तर आता तुम्ही टीप मारलेली बघत असाल, एकदम समान अंतरावर मी सुंदर अशी टीप मारलेली आहे आणि वरती कापड आपण एक्स्ट्रा सोडलेलं आहे. तर ते आपण कधी गळा चा आकार ड्रॉ करू तेव्हा ते कट करून काढायचं आहे, आत्ता लगेच काढायची गरज नाही आहे. तर आता आपण जी उजवी बाजू आहे आपल्या ब्लाऊजची किंवा आपली डावी बाजू म्हणूया आपण, तर ती करून घ्यायची आहे. त्याला आपल्याला जोडायची आहे काजपट्टी किंवा आपण ह्या बाजूला हुक लावून घेतो बघा. तर खाली जोडताना मी तुम्हाला दाखवते, मगाशी दाखवायचं मी विसरले. तर आता बघा जी आतली क्रॉसपट्टीची शिलाई होती ती खालच्या बाजूला त्याचं तोंड करायचं आहे बघा, का तर आपली क्रॉसपट्टी एकदम मजबूत होते. जर आपलं कापड कमी असेल आणि आपण ती शिलाईही वरच्या तोंडाला केली तर कापड खालचं तसंच रिकामं रिकामं राहतं बघा, म्हणजे तिथून दिसण्याचा पण संभव असतो. परत त्यानंतर ते फारच नाजूक होतं, कोपरा तो फारच नाजूक होऊन बसतो. तर यासाठी शिलाई ही आपल्याला खालच्या बाजूला घालून घ्यायची आहे आणि नेहमीप्रमाणे आपण लावतो तशी कोपऱ्यापर्यंत आपल्याला लावत यायची आहे, म्हणजे क्रॉसपट्टीपर्यंत. आणि तिथून व्यवस्थित जे आपलं कटोरी आहे ती जास्त ओढून न धरता त्यावरती फक्त अलगद ठेवत आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर ही टीप पाव इंचापेक्षा आपल्याला कमी मारायची आहे बघा. पाव इंच आपल्याला टीप मारायची नाही आहे, त्याहीपेक्षा आपल्याला कमी टीप मारायची आहे. तर आता आपण त्यावरती एक दाब टीप देऊन घेऊयात बघा. एकदम सुंदर नाजूक अशी दाब टीप देऊन घ्यायची आहे, कारण जर आपण ह्या बाजूला जर काजं करायला घेतलो तर ती काजांमध्ये आपण कट करताना कात्रीनं ती टीप उसवते बघा. तर त्यासाठी एकदम बारीक साईडने आपल्याला टीप मारून घ्यायची आहे, जास्त मोठ्या अंतर सोडून टीप मारायची नाही आहे ही दाब टीप. तर बघा अशा पद्धतीनं मी आतल्या बाजूला दुमडलेलं आहे आणि काठ आपलं राहिलेलं आहे दुसऱ्या बाजूला. तुम्ही बघू शकता काठ आपलं शिलाईच्या बाजूला घ्यायचं नाही आहे, तर आत जी रिकामी बाजू आहे तर त्या बाजूला आपलं काठ राहिलं पाहिजे त्या पट्टीचं. तर आता इथं मी टीप जी आपली वरची फायनल जी टीप आहे फिनिशिंगची टीप तर ती आपण देऊन घेत आहे बघा. तर इथं क्रॉस पट्टीच्या ठिकाणी आपण असं गोळा होऊ द्यायचं नाही आहे बघा अजिबात, एकदम व्यवस्थित शिस्तात अशी आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. पहिल्यांदा आपण क्रॉस पट्टीपर्यंत टीप मारत येणार आहोत आणि तिथून पुढचं मी तुम्हाला दाखवते. हाताने असं कटोरी सरळ करत करत आपल्याला टीप घ्यायची आहे. टीप घेताना जरी ती तिरकी जराशी वाटली पण नंतर टीप देऊन झाल्यानंतर आपण जेव्हा ब्लाऊज सोडू हातातून तर तेव्हा एकदम गोलाकार आपल्या ज्या कटोरीचा आकार आहे तो गोल तसाच राहिलेला असतो बघा. तर अशा पद्धतीनं मी कटोरीचा टक्स फक्त ओढून धरला होता आणि सरळ टीप मारली होती, कारण त्यामध्ये कापड गोळा होऊ नये टिपेमध्ये यासाठी. तर इथं थोडी सळ आलेली आहे बघा माझ्या टिपेला, तर मी ती सरळ करून घेते. टीप बसलेली आहे पण थोडीशी सळ आलेली होती बहुतेक. तर इथं बघा आपली टीप पण मारून झालेली आहे, एकदम व्यवस्थित अशी टीप बसलेली आहे, तुम्ही बघू शकता. खालच्या बाजूलाही आपला अस्तर कुठेही पट्टी दिसू द्यायची नाही आहे बघा, अस्तरची पट्टी लावलेली. आणि एक्स्ट्राचे जे धागेदोरे आहेत ते एकदम व्यवस्थित ॲक्युरेटपणे आपल्याला कट करायचे आहेत आपली टीप झाल्यानंतर. तर इथं तुम्ही बघू शकता किती सुंदर पद्धतीनं आपली ही टीप बसलेली आहे.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून मला नक्की सांगा.
एकदम छान.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबही करा. तर या पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला परफेक्ट पद्धतीने गळ्याचा आकार कसा काढायचा आणि तो स्टिचही कसा करायचा हेही तुम्हाला मी सांगणार आहे. तर भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.